नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाण्यामध्ये हात न बुडवता भांडी कशी घासायची हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप महत्त्वाचे या ठिकाणी ठरणार आहे आणि यामुळे तुमची पैशाची बचत तर होईलच, परंतु वेळेची बचत देखील या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास इतर मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे शर्टसाठी. आता बऱ्याचदा काय होतं की हिवाळ्याच्या दिवसामध्ये ऊन हे पडतंच असं नाही, कधीकधी वातावरण खराब असल्यामुळे ऊन पडत नाहीत किंवा आपण जे जाडसर कपडे जे धुतो ते वाळत नाहीत आणि वाळलं नाही तर आपल्या कपड्यांचा जो आहे तो दुर्गंध वास या ठिकाणी येतो. परंतु असं होऊ नये तर या ठिकाणी बघू शकतात इमर्जन्सीमध्ये आपल्याला एखादा शर्ट हवा असतो, परंतु काय होतं की शर्ट इतर ठिकाणी चांगला असतो, परंतु त्याची जी कॉलर असते तीच खराब या ठिकाणी झालेली असते. परंतु धुवायला गेलं की वातावरण एवढं खास नसतं किंवा आपल्याला इतर देखील काही कामे असल्यामुळे आपण शर्टला इमर्ज इमर्जन्सीमध्ये धुवू देखील शकत नाही. तर अशा वेळेस आपण या शर्टला न धुता पुन्हा त्याचा वापर कसा करायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे टेल्कम पावडर. तुम्ही जी पण पावडर या ठिकाणी वापरत असाल, पॉन्ड्स पावडर किंवा इतर कुठलीही पावडर तुम्हाला जी घरामध्ये असेल ती पावडर आपल्याला घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने कॉलरवरती टाकायची आहे. आता बऱ्याचदा काय होतं की कॉलरवरती जास्त करून शर्ट जो आहे तो खराब होतो आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी गरम इस्त्री करून घ्यायची आहे आणि गरम इस्त्री या कॉलरवरती फिरवायची आहे. आता यामुळे काय होणार आहे की जो शर्टचा जो ज्या ठिकाणी जो खराब झालेला होता त्या पावडरमुळे तो पूर्ण झाकला जाईल आणि ती जी खराब जागा असते ती दिसणार नाहीत आणि आपण या शर्टला अगदी आरामात या ठिकाणी वापरू शकतो. बघू शकतात अगदी नव्यासारखं या शर्ट दिसत आहे. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे ब्लँकेटसाठी. आता हिवाळ्यामध्ये आपण असे खूप सारे मोठे मोठे ब्लँकेट यूज करतो, परंतु काय होतं की त्यांचा वापर करायला गेलं की खूप सारं त्यांना जागा लागते किंवा त्याची घडी की व्यवस्थित घालता येत नाहीत. पण अशा वेळेस आपण एक सोपी पद्धत या ठिकाणी वापरून या ब्लँकेटची अगदी छोट्यात छोटी घडी कशी घालायची ते या ठिकाणी बघणार आहोत. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला एक साईडने असा आकार फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला छोटी छोटी घडी घालून ज्या पद्धतीने म मी करत आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आणि अशा पद्धतीने जो समोरील जो भाग असतो त्याचा एक पॉकेट तयार होतो, त्या पॉकेटमध्ये आपल्याला हा उरलेला भाग या ठिकाणी टाकायचा आहे. आणि बघू शकता अगदी छोटी ब्लँकेटची घडी या ठिकाणी तयार झालेली आहे. ठेवायला देखील कुठेही ठेवू शकतो आणि दिसायला देखील सुंदर दिसतं. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघू शकता त्यानंतरची आपली दुसरी आणि खूप महत्त्वाची जी टिप्स आहे ती म्हणजे भांडे घासण्यासाठी. आता बऱ्याचदा थंडीमध्ये आपल्याला सकाळी सकाळी भांडे घासावे लागतात, परंतु काय होतं की गार पाणी असल्यामुळे आपण त्यामध्ये हात बुडवायला गेलं की खूप थंडी वाजते. परंतु या ठिकाणी पाण्यामध्ये हात न बुडवता देखील आपण भांडी कशी घासायची ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पॅ प्लॅस्टिकची कॅरीबॅग असते ती या ठिकाणी घ्यायची आहे आणि अशी पातळवाली जी कॅरीबॅग असते ती बिलकुल घ्यायची नाही. अशी जाडवाली ज्या पिशव्या असतात त्याच आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे, जेणेकरून त्यामध्ये आपल्या हातांना जो गारवा असतो पान थंड पाण्याचा तो लागणार नाही. त्यास त्यासाठीच आपण या ठिकाणी ज्या जाडसर पिशव्या असतात त्याच घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला रबर बँडच्या साहाय्याने ही पिशवी हातामध्ये व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे आणि पिशवीचा आकार जो आहे तो जरासा मोठा असला तर अतिउत्तम, कारण आपल्याला पुढे भांडे घासावी लागणार आहे, त्यामुळे आपली जी बोटं आहे ती मोकळी असायला हवी. त्यानंतर जर तुमच्याकडे रबर नसेल तर अशा पद्धतीने बांगडीमध्ये देखील तुम्ही पिशवी अडकून घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने तुम्ही भांडी जी आहे ती घासू शकतात, ज्या पद्धतीने मी घासत आहे. आता इमर्जन्सीमध्ये जर तुम्हाला थंडीमध्ये हात बुडवायचा नसेल, थंडी वाजत असेल तर ही ट्रिक्स तुमच्या नक्की कामी येऊ शकतात. आणि बऱ्याचदा काय होईल, सर्वांकडे हँड ग्लोव्ज वगैरे असतील, परंतु काहींची परिस्थिती अशी खराब असते ज्या जे की हँड ग्लोव्ज घेऊ शकत नाहीत किंवा ज्यांच्याकडे हँड ग्लोव्ज अवेलेबल नसतील तर त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची ठरणार आहे. बघू शकता आपण जे हँड ग्लोव्ज घेऊन पैसे खरेदी पैसे खर्च करून जे हँड ग्लोव्ज खरेदी करतो त्यापेक्षा असं जर घरगुती जुगाड जर तुम्ही केला तर तुमची पैशाची बचत देखील होईल आणि काम देखील लवकर होईल. किंवा तुमच्या हाताला एखाद दिवशी कटं कापलं असेल किंवा चटका बसलेला असेल किंवा तुम्ही मेहंदी वगैरे लावलेली असेल, तुम्हाला वाटते की पाण्यामध्ये हात बुडवायचा नाही, तर अशा वेळेस देखील तुम्ही या प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करून तुमचे जे भांडे आहे ते घासू शकतात, ज्या पद्धतीने मी घासले आहे. आणि बघू शकतात माझा हात पूर्ण कोरडा आहे, थोडासुद्धा ओला झालेला नाही. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपण जे घासलेली जी भांडी असतात ते अशा पाटीमध्ये ठेवतो आणि जो खालचा जो सरफेस असतो तो पाण्यामुळे खराब होतो, ओला राहतो किंवा जी पाटीमध्ये जो पाणी जे खाली येतं तर ते सुक सुकल्या जात नाही. तर अशा वेळेस आपल्याकडे जे मोठे छोटे कंगन असतात त्याचा वापर करून आपण हे ही समस्या देखील दूर करू शकतो. बघू शकतात ही जी खालच्या स सरफेस आहे त्यामध्ये हवा जाईल आणि खालचा सरफेस जो आहे ओला राहणार नाही आणि सुकला जाईल. नक्की ट्राय करून बघा. I hope तुम्हाला या ट्रिक्स आवडल्या असतील आणि मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा तुम्हाला यापैकी कुठली ट्रिक्स आवडली.